श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आपले स्वामी समर्थ महाराज हे दयेचा सागर आहेत. जो भक्त स्वामींची मनापासून सेवा करतो त्या भक्तासाठी ते धावून येतात आणि त्या भक्ताची कोणतीही इच्छा असो ते नक्की पूर्ण करतातच. असा कुठलाच भक्त नाही ज्याने स्वामींची सेवा केली आणि स्वामींनी त्याची मदत केली नाही. आज आपण स्वामींच्या सेवेचा भाग असलेले स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत कसे करायचे हे बघणार आहोत. हे व्रत कोणीही करू शकतात, स्त्रिया, पुरुष, कुमारिका कोणीही करू शकतात. या व्रताची सुरुवात कोणत्याही गुरुवारी केली तरी चालेल. पहिल्या गुरुवारी या व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यासाठी तुम्ही उजव्या हातामध्ये थोडं पाणी घेऊन त्यात अक्षदा, फुलं घ्या आणि स्वामींना सांगा, मी आजपासून 9 गुरुवार तुमचे व्रत करणार आहे आणि हे व्रत कशासाठी करणार आहात ते स्वामींना सांगा. तुमच्या काय काय समस्या आहेत त्या स्वामींना सांगा आणि तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींना प्रार्थना करा. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला अभिषेक घाला. मूर्ती नसेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती किंवा फोटो यांना गंध, अष्टगंध लावा, फुले घाला, धूप अगरबत्ती दाखवा आणि स्वामींना दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. स्वामींना तुलसीपत्र खूप आवडते, त्यामुळे स्वामींच्या नैवेद्यावर नेहमी तुलसीपत्र ठेवायला विसरू नका. असं छानसं मनोभावे पूजन करून घ्या. पूजन करून झालं की स्वामींसमोर बसा आणि स्वामींना प्रिय असलेलं श्री स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करा. तुम्हाला जमत असेल तर पूर्ण 21 अध्याय या दिवशी वाचून घ्या. सारामृत तुमच्याकडे नसेल तर तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात कुठेही ते मिळू शकते. सारामृत वाचून झालं की 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा. ही सेवा जेवढी मनापासून कराल तेवढ्या लवकर स्वामी तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असू दे ती पूर्ण करतील. उपवासा दिवशी तुम्ही फळे, खिचडी, उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालतील आणि रात्री पूर्ण जेवून उपवास सोडा. प्रथम स्वामींना जे जेवण बनवलं असाल त्याचा स्वामींना नैवेद्य दाखवा. नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवा. स्वामींचा नैवेद्य तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार जे बनवाल ते दाखवा. अगदी दहीभात दाखवला तरी चालेल, कारण स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना फक्त आपलं मन हवं असतं. नैवेद्यामध्ये हेच बनवलं पाहिजे, तेच बनवलं पाहिजे असं काहीही नाही. स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा ठेवून मनोभावे हे व्रत करा. तुमच्या मनातली अशक्य गोष्ट सुद्धा स्वामी शक्य करतील.
असेच प्रत्येक गुरुवारी पूजन करा. सारामृताचं वाचन आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. संकल्प मात्र पहिल्याच गुरुवारी करा, इतर गुरुवारी करण्याची गरज नाही. शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 9व्या गुरुवारी याचं उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी इतर गुरुवारी केलीत तशीच सेवा करा. फक्त या दिवशी गाईला नैवेद्य द्या. एखादी सुवासिनी बोलवून तिची ओटी भरा, तिला प्रसाद द्या. अशा प्रकारे साधं आणि सोपं पण प्रभावी असलेलं स्वामींचं 9 गुरुवारचं हे व्रत करा. तुमच्या कुठल्याही समस्या असू द्यात, त्यातून स्वामी नक्की मार्ग काढून तुमच्या समस्या सोडवतील. श्री स्वामी समर्थ. स्वामींविषयी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.